रामचंद्र भगवान की
चंद्र की जय. श्री संत सावता महाराज की जय.
तोंडा गेलं कुठं?
येऊ दे, काय होत नाही, चांगला वाटायला.
कस काय लागायला?
श्री गणेशाय नमः. श्री रामचंद्राय नमः. श्री गुरवे नमः. श्री सरस्वते नमो नमः. की हरणीचे पाडस सुकुमार.
एकोणऐंशी.
मागं पुढे आपण बोलते, मागच घ्यावं तुम्ही.
खालच्या पेजवर आहे.
ठीक आहे.
जरा वाकड तिकडे झाले.
की हरणीचे पाडस सुकुमार न्यावयाला महाव्याघ्र की गोवत्स दे कोणी सुंदर व्रक जै साधा विन्नला.
हो, अशा प्रकारे त्या ठिकाणी कालच्या कथेचं असणारं अनुसंधान महाराज असताना त्या ठिकाणी संत श्रोत्यांना असताना त्या ठिकाणी ध्यानामध्ये आणावं. कालच्या कथेमध्ये महाराज असताना त्या ठिकाणी काय झालं, कंस महाराज असताना त्या ठिकाणी सारथी असणारा रथाचा असताना झालता, पण आकाशवाणी ऐकल्यानंतर महाराज असताना त्या ठिकाणी कंसानं असणार देवकीला महाराज असताना रथाच्या खाली असताना त्या ठिकाणी ओढलो. ती असणारी कथा बघा आपण असताना त्या ठिकाणी ऐकला. पण महाराज असताना या ठिकाणी काय म्हणतात की ज्यावेळेस महाराज असताना त्या ठिकाणी देवकीला प्रथम पुत्र असताना त्या ठिकाणी झाला ना, महाराज वसुदेव असताना त्या ठिकाणी घेऊन आले. देवकी बशी असताना पहिलं मूल महाराज असताना त्या ठिकाणी दिलं. कंसाची दया असताना त्या ठिकाणी दाखवली महाराज असताना त्या ठिकाणी कंस असताना त्या ठिकाणी मुलगा असताना मारायचं नाही म्हणला, पहिला त्या ठिकाणी असताना देऊन महाराज असताना टाकला. कसं झालं महाराज असताना त्या ठिकाणी लय लांबून घेतलं का?
ऐसा बंदिशाळे माझी आला देवकीसी काळची भासला हृदय बाळ हृदयी दृढ धरिला अच्छा दिला निज बल्लभ.
हो, काय झालं महाराज असताना त्या ठिकाणी कसं असताना त्या ठिकाणी कार्यभाग असताना झाला. म्हणतात की देवकीने असणार वसुदेवापासला असताना त्या ठिकाणी बाळ घेतले महाराज असताना त्या ठिकाणी. नाही महाराज सर
कोठे गे कोठे बाळा.
तिथं नाही, नारदाचा आणि याचा संवादच राहिला आणखी.
पुढे गेले काय?
नारदाचा एकोणऐंशी नाही, ती नाही, मी तीच म्हणालो ती कसं काय
एकोणऐंशी बघा ही. आता हे फक्त दोन वयापासून मागून घेतलं होतं मी, सत्याऐंशी पासून घ्या.
नाही.
एकोणऐंशीच आहे ना.
वसुदेवाचा आणि त्याचा कंसाचा नारदाचा, नारद नेम पुढे नाही हो, ती घ्यायला आला डबल कंस.
हो मग ती आहे ओवी बघा ना. नाही ये ऐंशी ओवी आहे का? ती ओवी तीच आहे बघा, ती वाचा ना.
होय महाराज,
ऐंशी ओवी वाचा ना.
मग नारदाचा संवाद नाही झाला का?
हम्म, नारदाचा संवाद झाला नाही
ऐंशी ओवी वाचा, बरोबर आहे त्याच्यात.
ऐंशी
इथे वरल्या पानावर.
खालच्या पेजवर आहे खाली.
नाही नाही, नारदाचं कुठे शिके बघा. नारदाची
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे
ऐंशी ओवी लागल्या तर एक चोरली होती.
नारदाची आणि त्याची कंसाचं भाषण
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक
ते खालच्या पेजवर आहे ना.
आहे.
ही
परम सुंदर
नारदे कंसी पूजिले सकळ वर्तमान निवेदिले. नारद म्हणे भुलले चित्त का तुझे कंसराया.
हो महाराज अस्त्र त्या ठिकाणी सांगतात की प्रथम पुत्र अस्त्र कंसानं अस्त्र मारलं नाही, वसुदेवाला अस्त्र सांगितलं, वसुदेवा तुम्ही तुमचं अस्त्र घेऊन जा, आठवा अस्त्र आम्हाला आणून अस्त्र त्या ठिकाणी द्या. असं म्हणल्यानंतर त्या ठिकाणी असणार कोण वसुदेवा असणार देवकीपाशी आपलं असणार ते बाळ महाराज अस्त्र घेऊन गेले. महाराज अस्त्र त्या ठिकाणी देवकीपाशी मुलगा अस्त्र त्या ठिकाणी दिला. पण इकडं महाराज अस्त्र काय झालं म्हणतात, या ठिकाणी असणारे कंस महाराज असताना सभेमध्ये बसला होता तेव्हा असताना त्या ठिकाणी आगमन असणारं नारद मुनीचं असणार त्या ठिकाणी झालं. नारद मुनीचं आगमन झालं तेव्हा असणार यथोचित पूजा महाराज असणार कंसानं नारद मुनीची असणार त्या ठिकाणी केली. नारद मुनीला जे काही कथाभाग असणार मागून जे काही झालं ना ते सर्व महाराज असणार कथित झालं. नारदाला असणार कंसानं सांगितलं, कंस कंसानं असणार नारदाला सांगितलं की महाराज मला असणार देवकीचा आठवा पुत्र असणार त्या ठिकाणी मारणार आहे. पहिला प्रथम पुत्र असताना देवकीला त्या ठिकाणी अस्त्र झाला. वसुदेवाने जसं म्हणले का तसा पुत्र माझ्यापाशी अस्त्र त्या ठिकाणी आणून दिला महाराज अस्त्र त्या ठिकाणी. पण मला अस्त्र ते बाळ बघून महाराज अस्त्र मला मारता अस्त्र आलं नाहीये. मी अस्त्र त्या ठिकाणी बाळ अस्त्र वसुदेवाला वापस महाराज अस्त्र त्या ठिकाणी दिला. तेव्हा असणार नारद मुनी म्हणून आले, अरे कंसा डोकं बी असणार तुझं फिरलं की काय, तुला असणार कार्याचा आठव असणार राहिलं नाही, तुला ज्ञान असणार त्या ठिकाणी राहिलं नाही, असं का असणार तू त्या ठिकाणी केलं, जरा विचार कर. म्हणला विवेक बुद्धीने असणार तू विचार कर, तू असं करायला नाही पाहिजे होतं. मग पुढे आणखीन नारद मुनी असणार त्या ठिकाणी बोलू लागले.
तुवा सोडविले वसुदेव सुता परी तुझा शत्रू कोणता. आटापासून पुराटे गणिता तरी पहिलाची शत्रू तुझा.
नारद मुनी असणार त्या ठिकाणी कंसाला सांगू लागले, कंसा वेडा झालास का बाबा, आठवा असणार तुला मारणार आहे ना, पण तू असणार त्या ठिकाणी विचार कर म्हणून लागले. तू असणार त्या ठिकाणी मोज आधी आठ पुत्र देवकीचे मोज, उलटे जर मोजले ना महाराज तर त्या ठिकाणी असणार पहिलाच आठवा असणार त्या ठिकाणी होतो. मग याच्यामध्ये आठवा असणारा कोणता धरायचं, आठामध्ये आठवा असणारा कोणता धरायचा, मागून जर मोजत गेलं तर पहिला असणारा त्या ठिकाणी आठवा भरतो, आणि पहिल्यापासून मोजत गेलं तर आठवा असणारा आठवा त्या ठिकाणी भरतो.
तूपच आणायला गेलते मी. गाई तूप आणलं जाऊन म्हणलं आरती तुपाची.
मग जिथून तू मोजीत जाशील तिथून असणारा तो आठवा त्या ठिकाणी अस्त्र होईल. असा असणारा नारद मुनी कोणाला त्या कंसाला महाराज असणार त्या ठिकाणी बोलू लागले.
दुसरा की तिसरा चौथा शत्रू तुझा रे कोणता.
आठामध्ये तुझ्या घाता प्रवर्तेल कोण तो न कळे.
कंसा विचार कर म्हणून लागले महाराज असणार त्या ठिकाणी तू असणार पहिला धर, पहिल्यापासून मोजत जा, आठवा असणारा आठवा येतो. महाराज पुन्हा आणखीन काय कर, पहिल्यापासून मोजलं आठवा आठवा येतो, दुसऱ्यापासून मोजलं तर महाराज असणार त्या ठिकाणी पहिला आठवा असणार त्या ठिकाणी तो, तिसऱ्यापासून मोजलं तर दुसरा महाराज असणार त्या ठिकाणी आठवा येतो. मग या आठामध्येच तुझं असणार त्या ठिकाणी मरण आहे. मग तू असणार असं काय करतो, असं तू करायला नाही पाहिजे. महाराज असणार कोणता आठवा ते महाराज असणार सांगता येणार नाहीये, निश्चित असणार सांगता येणार नाहीये, असं म्हणणं असणार नारद मुनीचं असणार त्या ठिकाणी येऊ लागलं.
ऐकोनी ब्रह्मसुताचे वचन कंस दुखाविली मान. सरडा कंठ वृक्षी बैसोन दिवा जैसी हालवी.
काय म्हणणार आहे महाराज असणार त्या ठिकाणी नारद मुनी असणार कोणाला या असणार कंसाला सांगू लागले, कंसा वेडा झालास तू असणार, आठवा असणार या आठामध्ये तुझं असणार मरण महाराज असणार त्या ठिकाणी थांबलंय, जिथून तू मोजशील तिथून असणार तुझा आठवा असणार मागायला व्हालाय. महाराज कंसाला असणार पटलो ना, आमच्या असणारे ग्रंथ करते सांगू लागले कसा मान महाराज असणार हलू लागला नारद नारद मुनीच्या म्हणण्यावर. महाराज असणार एखाद्या बाबलीच्या झाडावर काटाच्या काट्याच्या झाडावर असणार सरडा महाराज असणार त्या ठिकाणी बसावा, आणि तो सरडा कसा असणार त्या ठिकाणी मनुष्य बघितलं की मान महाराज असणार खाली वरी करतो, तसा हा असणारा कंस महाराज असणार नारद मुनीच्या म्हणण्यावर ते मान असणारा त्या ठिकाणी डोलवू लागला.
नारद हित शत्रुहया हित सांगोनी करवी क्षय. बाळ हिंसा करिता पाहे अल्प आयुष्य होय तो.
मग आमचे ग्रंथ करते श्रीधर स्वामी स्वामी असणार त्या ठिकाणी सांगतात की नारद मुनीचे बोल महाराज असणार कंसाला असणार हितकारी असणार त्या ठिकाणी वाटू लागले, पण या बोलण्यामध्येच असणार त्या ठिकाणी कंसाचं मरण जवळ आणण्याचा असणारा उपाय त्या ठिकाणी असणार होता. नारद मुनीनं असा उपाय त्याला सांगितला की यानं असणार या देवकीचे वसुदेवाचा एकही पुत्र महाराज असणार त्या ठिकाणी जीवन ठेवू नये. आणि महाराज यानं असणार काय होतं, लहान मुलाचं असणार त्या ठिकाणी हरण केलं, लहान मुलाला जर बालकाला जर मारलं ना महाराज तर यानं काय होतं महाराज असणं आयुष्य असणं कमी होतं, लवकर असणं जो पाप करणार आहे त्याचं मरण असणं त्या ठिकाणी जवळ महाराज असणं त्या ठिकाणी येतं. असे शब्द नारद मुनीनं असणं कोणाला त्या कंसाला असणं त्या ठिकाणी सांगितले म्हणतात.
कुलक्षय व्हावोनी राज्य बुडे ऐसे नारद सांगे निवड. कंसासी ते बुद्धी आवडे मने बरवे कथिले जी.
महाराज ज्याच्या अस्त्र मनामध्ये पाप आहे ना त्याला तसं अस्त्र सांगितलं ना पटतो म्हणतात महाराज अस्त्र त्या ठिकाणी. नारदाना असा उपाय सांगितला, कंसाला सुद्धा महाराज अस्त्र पटलं महाराज अस्त्र का तर याच्या अस्त्र अंतःकरणामध्येच आधी अस्त्र त्या ठिकाणी पाप होतं. आणि नारद मुनीनं असा उपाय सांगितला की याने तसं जर केलं महाराज तो हाता हा मरणार महाराज, पण असे बरेचसे महाराज अस्त्र त्याच्या सोबत अस्त्र तो घेऊन जाईल, कुलक्षय अस्त्र त्याचा त्या ठिकाणी होईल, संपत्ती महाराज अस्त्र याची जाईल असा उपाय महाराज असणार नारद मुनीने त्या ठिकाणी केला म्हणतात.
कंस क्रोधे धाविन्नला बंदिशाळे माझी आला, जैसा तस्कर संचारला धनाढ्याचे निजग्रही.
काय म्हणून झाले महाराज असणार त्या ठिकाणी महाराज असणार हे म्हणणं असणारे नारद मुनीचं इतकं महाराज असणार त्या ठिकाणी पटलं या कंसाला. कंस असणारा काहीच बोलणार नाही महाराज. जे विषय असताना उठला तर नीट महाराज असणार त्या ठिकाणी वसुदेव देवकी असणार त्या ठिकाणी गेला. महाराज बंदी शाळेमध्ये असणारा कसा घुसला म्हणून लागले, म्हणून तर आता कुलूप निघालेत महाराज. त्या ठिकाणी असणारा कसा कंस महाराज असणार त्या बंदी शाळेमध्ये घुसला. ज्या प्रकारे असणारा एखाद्या घरात मध्ये महाराज असणारा संपत्ती आणि त्या घरामध्ये असणारं कोणीच नसावं, कुलूप लावलेलं नसावं, मग चोर कसा त्या घरामध्ये घुसतो महाराज, तसा हा कंस महाराज असणार त्या ठिकाणी त्या बंदी शाळेमध्ये असणारा त्या ठिकाणी गेला.
की देव घरी रिगेश्वरा, की मूषक बिळी व्याळ दारुण, की होमशाळे माझी मिळन अत्यंजय जैसा बातला.
कसा महाराज असणार कंस असणार त्या कशामध्ये महाराज बंदी शाळेमध्ये असताना गेला म्हणतात की एखादा असणार देवपूजेचा असणार घर असावं महाराज, आणि त्या घरामध्ये एखादं कुत्रा असणार कसं शिरतो महाराज नैवेद्य घेण्यासाठी, तसा कंस असणार त्या ठिकाणी घुसला. किंवा असणार महाराज एखादा असणार होमशाळा आहे महाराज, आणि त्या होमशाळेमध्ये एखादा असणार त्या ठिकाणी गलिच्छ महाराज असणार त्या ठिकाणी व्यक्ती महाराज असणार त्या ठिकाणी भुकेला असणार त्या ठिकाणी किंवा असणार दरिद्री असणार जसा घुसतो ना तसा असणारा हा कंस घुसला. महाराज पुन्हा आणखीन सांगू लागले कसा घुसला महाराज, एखाद्या उंदराच्या अस्त्र बिळामध्ये सर्प असणारा कसा घुसतो तसा हा असणारा कंस महाराज त्या बंदी शाळेमध्ये गेला म्हणतात.
की हरणीचे पाडस सुकुमारा न्यावयाला महाव्याघ्र, की गोवत्स देखुनी सुंदर वृक जैसा धाविन्नला.
काय म्हणून लागले महाराज असणार त्या ठिकाणी कोणासारखं असणारे कार्य महाराज असणार या ठिकाणी झालं म्हणतात. तर एखादा असणार हरणाचं पाडस असणार त्या ठिकाणी असावं आणि त्या हरणाच्या पाडसाला असणार त्या ठिकाणी महाराज असणार घेण्यासाठी असणारा जसा लांडगा महाराज असणार त्या ठिकाणी जावा ना तसा हा असणारा कंस महाराज असणार बंदी शाळेमध्ये गेला म्हणतात.
ऐसा बंदिशाळे माझी आला, देवकीसी काळाची भासला, बाळ हृदयी दृढ धरिला, अच्छा दिला निज वल्लभे.
असा महाराज असणार तो कंस महाराज असणार बंदी शाळेमध्ये गेला. दिसला महाराज असणार देवकीला तेव्हा असणार कसा भासू लागला, एखाद्या काळासारखा असणारा तो कंस महाराज असणार देवकीला असणार दिसू लागला. मग देवकीने काय केलं, कंस यायला असताना पाहिला आपल्या अस्त्र मांडीवरती आपलं अस्त्र मूल होतं महाराज अस्त्र त्या ठिकाणी पदराला अस्त्र त्या ठिकाणी झाकून महाराज देवकीने घेतलं म्हणतात.
ऐसा बन कोठे गे कोठे बाळ म्हणून बोले चांडाळ, देवकी म्हणे तू स्नेहाळ बंधुराया सुजना.
लगेच कंस महाराज असणार आला ना, देवकीला म्हणला कुठं कुठं असणार, कुठेही तुझं असणार त्या ठिकाणी बाळ असणार त्या ठिकाणी कुठे दाखव लवकर असणार मला त्या ठिकाणी. तेव्हा असणार त्या ठिकाणी देवकी बोलली, बंधुराया तू माझ्या अस्त्र मुलाला जीवदान अस्त्र त्या ठिकाणी दिलं ना, तू अस्त्र त्या ठिकाणी धन्य अस्त्र त्या ठिकाणी आहेस, माझा असणारा बंधू तू आहेस ना, अशी देवकी महाराज अस्त्र त्या ठिकाणी कंसाला बोलू लागली.
ओटी पसरी म्लानवदन एवढे दे मज पुत्र दान, म्हणून धरिले दोन्ही चरण निर्दयाचे ते धवा.
महाराज असणाऱ्या देवकीने काय केलं, मूल असणार मांडीवरती घेतलं आणि महाराज असणार पदर आपला असणारा पसरला आणि कंसाला म्हणले, बंधुराया एवढं असणार मुलाचं जीवदान मला असणार त्या ठिकाणी दे द्या म्हणून महाराज असणार एवढ्या मुलाचं जीवदान मला असणार त्या ठिकाणी द्या, माझ्या असणार पदरामध्ये हा मूल असणार माझ्या घाला, असं म्हणून महाराज असणार जो काही निर्दयी असणारा कंस आहे त्या कंसाचे पाय महाराज असणार कोणी देवकीना अस्त्र त्या ठिकाणी धरले म्हणतात.
निर्दया कै कंसे बळे हात घालुनी बाळ धरिला दृढ चरणी, येरी आरडत पडे धरणी केली जैसी चंडबात.
काय म्हणून महाराज असणार त्या ठिकाणी कंसास्त्र ऐकला नाही महाराज अस्त्र मांडीवरच बाळे ना ते असणार महाराज पायाला असणार त्या बाळाच्या कंसानं अस्त्र उजव्या हातानं धरलं आणि महाराज अस्त्र हिसकावून हिसकटून अस्त्र त्या ठिकाणी घेतलं. तेव्हा असणार जी काही देवकी होती महाराज अस्त्र त्या ठिकाणी देवकी अस्त्र त्या ठिकाणी जमिनीवरती पडली म्हणतात. पण कशी पडली, एखादा अस्त्र भर वारं महाराज अस्त्र कावर अस्त्र त्या ठिकाणी सुटावं आणि त्यामध्ये असणारी एक केळीचं झाड असतं कसं वाऱ्यानं खाली पडतं तशी असणारी देवकी महाराज अस्त्र त्या जमिनीवरती पडली म्हणतात.
द्वारी होती चंडशिळा तिजवारी निर्दय आपटिले बाळ, ते छिन्न भिन्न झाले तत्काळ पक्क फळासरीसे.
हो महाराज अस्त्र मग असं बाळ अस्त्र त्या ठिकाणी कोणी घेतलं, कंसानं अस्त्र घेतलं, पाय हातामध्ये असणारे धरले होते, तसंच अस्त्र त्या कशाच्या बंदीशाळेच्या बाहेर असणारं बाळ आणलं आणि तिथे एक असणारी जवळ चंडशिळा महाराज अस्त्र त्या ठिकाणी होती. पायाकून बाळ धरून असतं त्या ठिकाणी चंडशिळेवरती असणं आपटलं ना तेव्हा कसं महाराज असतं बाळ फुटलं म्हणतात. ते एखादं परिपक्व झालेलं असणारं फळ असावं आणि त्याला असणारं एखाद्या दगडानं फोडावं ना तसं असणारं ते बाळ महाराज असतं त्या ठिकाणी झालं म्हणतात.
आ दुर्जनासी कैसी दया वाट पाड्यासी कैची माया उपरती पैशून्यवादिया कदा काळी नोहेची.
महाराज असणं त्या ठिकाणी सांगतात की अहो कंस असणारा निर्दयी आहे, याच्या मनामध्ये असणं दया माया असणं त्या ठिकाणी नाहीये. महाराज असणं कंस पापी असणारे म्हणून याच्या अंतःकरणामध्ये प्रेम महाराज असणं त्या ठिकाणी नाहीये. कसं कार्य केलं म्हणतात की महाराज असणं इतकं दुःख देवकीला होऊ लागलं, वसुदेवाला असणं होऊ लागलं, पण याच्या मनामध्ये असणं दया नव्हती. एखादा महाराज असणं त्या ठिकाणी वाटसरू आहे आणि वाटसरू महाराज असणं त्या ठिकाणी या वाटसरूला असणं त्या ठिकाणी काही प्रेम असतं का महाराज? कोणाबद्दल असणं वाटसरूला असणं प्रेम नसतं. त्या वाटसरू सारखं असणं कृत्य या असणं कंसानं महाराज असणं त्या ठिकाणी केलं म्हणतात.
ऐसा मारोनी ते बाळा निघोनी गेला कंस खळा, मागोती गरोदर झाली ते वेल्लाळ दुसऱ्याने प्रसूत झाली.
हो, मग अशा रीतीने असणं कंस महाराज असणं पहिलं बाळ महाराज असणं त्या ठिकाणी मारलं. त्या ठिकाणी कंस असताना निघून गेला. पुन्हा देवकी माता असणं त्या ठिकाणी दुसऱ्या बार असणं गरोदर महाराज असणं त्या ठिकाणी राहिल्या म्हणतात.
स्वये येऊन आपण तेही मारिले दुःखे हृदय फुटवून. स्वये येऊन आपण तेही मारिले आपटून, तिसरे झाले सगुण तेही मारिले क्षणमात्र.
कंसानं महाराज असणं पहिलं बाळ महाराज असणं मारलं, पुन्हा दुसरं अस्त्र झालं. जसं पहिलं मारलं का तसंच कंसानं दुसरं सुद्धा महाराज अस्त्र मारलं. तिसरं अस्त्र त्या ठिकाणी झालं, तिसरं सुद्धा अस्त्र कंसानं ते बाळ महाराज अस्त्र त्या ठिकाणी मारलं म्हणतात.
चौथे पाचवे सहावे नेटे तेही लाविले मृत्यू वाटे, वसुदेवाचे दुःख हृदय फुटे मने कर्म मोठे दुर्धर.
काय सांगू लागले महाराज अस्त्र तीन बाळा आधी मारले, चौथं महाराज अस्त्र मारलं, पाचवं अस्त्र त्या ठिकाणी मारलं, सहावं अस्त्र त्या ठिकाणी बाळ या कंसानं महाराज अस्त्र त्या ठिकाणी मारलं. तेव्हा कंस कोण आमचे महाराज अस्त्र वसुदेव अस्त्र त्या ठिकाणी मोठमोठ्यानं अस्त्र रुळले, माझं अस्त्र त्या ठिकाणी नशीब फुटका अस्त्र म्हणले, कोणतं अस्त्र कर्म मी त्या ठिकाणी अस्त्र केलं, कोणतं पाप अस्त्र माझं उदयाला अस्त्र त्या ठिकाणी आलं, असं अस्त्र त्या ठिकाणी वसुदेव महाराज अस्त्र त्या ठिकाणी मनामध्ये दुःख करू लागले.
कंसे सहा गर्भ वदिले पाप संभव्य सासले, गायी प्रभक्त गांजिले तोर मांडिले पाप.
महाराज अस्त्र कंसाने सहा मुलं अस्त्र त्या ठिकाणी मारले. महाराज अस्त्र सहा मुलाचं अस्त्र एवढं पाप महाराज अस्त्र त्याला अस्त्र त्या ठिकाणी झालं ना या कंसानं मुलं तर मुलं मारले महाराज असणार, ब्राह्मणांना असणार त्रास त्या ठिकाणी दिला, गायी असणार त्या ठिकाणी गायीचं हनन असणार कंसाने केलं. या कंसाचा महाराज असणार घडा त्या ठिकाणी असणार पापाचा भरत आला म्हणतात.
आता श्रीहरी क्षीरसागरी यावरी कैसा विचार करी, ते कथा कौतुक चतुरी सेविजे सादर भवनिया.
हो, मग महाराज असणार त्या ठिकाणी आमचे श्रीधर स्वामी असणार त्या ठिकाणी म्हणतात कंसानं असं कार्य केलं, मग आमच्या असणार त्या ठिकाणी या असणार आपण ऐकलेले असणारे श्री हरी महाराज असणार त्या ठिकाणी वर असणार त्या ठिकाणी कुठं महाराज असणार त्या ठिकाणी आपल्या निजामामध्ये कोणता असणार विचार करू लागले, या कंसाचा असणार करायचं काय, पुढं कसं कार्य असणार त्या ठिकाणी करायचं याचा विचार असणारे श्री हरी विष्णू महाराज असणार त्या ठिकाणी करू लागले.
श्रीकृष्ण कथा कमाळ सुकुमार, सज्जन श्रोते त्यावरी भ्रमार. माझी पद्य रचना केसर अति सु अति सुवासे सेविजे.
महाराज असणार त्या ठिकाणी म्हणतात, आमचे श्रीधर स्वामी असणार म्हणतात की आमच्या असणार श्रीकृष्णाची असणारी कथा महाराज असणार कशी आहे. एक असणार त्या ठिकाणी उमललेलं महाराज असणार त्या ठिकाणी टवटवीत असणार त्या ठिकाणी कमळ महाराज असणार त्या ठिकाणी, मग श्रोत्यांना असणार काय व्हावं, भ्रमर असणार त्या ठिकाणी व्हावं, भ्रमर असणार व्हावं. आणि आमच्या मुखामधील असणारे श्रीधर स्वामीच्या असणारे जे काही बोलत महाराज ते असणारे त्या फुलावरचा केशर महाराज असणारे त्या ठिकाणी आहेत. मग या भ्रमरानं श्रोत्यानं भ्रमर होऊन त्या असणाऱ्या केसराचा असणार सेवन त्या ठिकाणी असणार करावं, अशी गोड महाराज असणार त्या ठिकाणी या हरीची असणारी या कृष्णाची असणारी कथा असणार आहे म्हणून लागले.
की कृष्ण कथा दुग्ध सुरसा, सज्जन तुम्ही राजहंस, सेवा होऊनिया सावकाश, निद्रा आळस टाकुनिया.
हो, काय म्हणून लागले महाराज असणार त्या ठिकाणी श्रीधर स्वामी म्हणतात की महाराज असणार त्या ठिकाणी डोळे लावून असणार कथा ऐकू नका, श्रोते असणे तुम्ही कशीच महाराज असणार हे असणार श्री हरीची असणारी कथा म्हणजे महाराज असणार एक दुग्ध अमृत असणार त्या ठिकाणी महाराज असणार. आणि या दूध पिण्यासाठी असणार आमच्यासारखा पामराने याच्यात पाणी असणार महाराज त्या ठिकाणी घालतो. मग तुम्ही असणार राजहंसासारखे असणार त्या ठिकाणी आहात. आमच्या असणारे जे काही महाराज असणार त्या ठिकाणी एखादा शब्द खालीवरी झाला ना हे असणं बाजूला असणं त्या ठिकाणी सारा. आणि जो काही राजहंस आहे कसं महाराज असणं दूध दूधच असणं त्या ठिकाणी पितो आणि पाणी असणं सोडून टाकतं ना, तसं असणं श्रोत्यानं महाराज असणं ही कथा त्या ठिकाणी असणं कशी ऐकावी महाराज असणं त्या ठिकाणी आळस असणं टाकून देऊन झोपीला असणं जवळ न येऊ देता अशी असणारी सुरत कथा असणं त्या ठिकाणी गोड कथा असणं त्या ठिकाणी ऐकावी, असा असणं आमच्या श्रीधर स्वामीचा असणं म्हणणं येऊ लागलं.
की हे कथा सुधासार सुंदर, तुम्ही संत श्रोते निर्जार, हे अमृतपान करिता दुर्धर जन्म मरणा तुटे.
तुम्ही असणार श्रोते ज्ञानी महाराज असणार त्या ठिकाणी आहात म्हणणारे, हा असणारा काय महाराज असणार एक सुधारस महाराज असणार त्या ठिकाणी. सुधारस म्हणजे महाराज असणार त्या ठिकाणी तहान घालवण्यासाठी आपण जसं महाराज असतो एक पेय असणार त्या ठिकाणी पितो, आपण पेय पितो ना, मग हे असणार असं एक पेय महाराज असणार त्या ठिकाणी की या पेयानं तुम्ही जर ही कथा महाराज असणार पिली ना तर काय होईल म्हणून आले महाराज असणार. प्रत्येक असणार माणसाच्या असणार माणूस जन्माला आला ना तर विकार असतोच, विकार असून दुःखाची असणारी स्थिती असतीच महाराज असणार, दुःख असणं त्या ठिकाणी होतच, भवरोगाचं असणं त्या ठिकाणी दुःख पुढं असणं त्या ठिकाणी आहे. पण जे काय महाराज असणार आपल्या रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये असणं त्या ठिकाणी जे काही महाराज अस्त्र चाललेला कार्यभाग आहे ना त्याच्यामधून सुख अस्त्र मिळण्यासाठी महाराज अस्त्र हे परम अमृत अस्त्र त्या ठिकाणी यांना अस्त्र काय होईल महाराज अस्त्र त्या ठिकाणी जे काही भवरोग हे निघून जाऊन महाराज अस्त्र त्या ठिकाणी त्या अस्त्र भगवंताची प्राप्ती होण्याचं हे अस्त्र त्या ठिकाणी अमृत आहे आणि ते श्रोत्यांना अस्त्र त्या ठिकाणी पेय म्हणून महाराज अस्त्र त्या ठिकाणी प्यावं आणि अमर अस्त्र त्या ठिकाणी व्हावं, जन्म मरणाच्या पलीकडे महाराज अस्त्र त्या ठिकाणी जावं असं आमच्या कविवर्यांचं म्हणणं येऊ लागलं.
स्वर्गीचे अमर देव अमृत देव प्राशिती ते नाश पाविती कल्पांती त्याशी आहे पुनरावृत्ती जन्मपंक्ती सुटेना.
काय म्हणून झाले महाराज असणे त्या ठिकाणी स्वर्गातले देव लोक असणे त्या ठिकाणी बोलतात की स्वर्गामध्ये असणं त्या ठिकाणी अमृत पिण्यासाठी स्वर्गातल्या देवाला असणं त्या ठिकाणी मरण्याचं कार्य असणं त्या ठिकाणी नाहीये, पण महाराज असणं यांना सुद्धा असणं त्या ठिकाणी काय करावं लागतं, त्या अमृत पिणाऱ्या देवाला सुद्धा सुद्धा महाराज असणं त्या ठिकाणी पृथ्वी तलावरती असणं जन्म असणं त्या ठिकाणी घ्यावा लागतो. पण महाराज असणं त्या ठिकाणी त्यांचं असणं कार्य आहे, पण ही कथा ऐकल्यानंतर असणं काय होतं पुढं असणं त्या ठिकाणी सांगू लागले.
तैसी नव्हे ही कथा पुनरावृत्ती नाही कल्पांत. ब्रह्मा आनंद पद ये हता तेथीच्या अर्था पाहता हो.
काय म्हणून महाराज असणं त्या ठिकाणी ती तल्ल्यासारखी असणारी हे कार्य होणार आहे का म्हणले नाही म्हणले. स्वर्गातल्या देवाला असणं त्या ठिकाणी ऊन पण अस्त्र येतं, पण हे जे महाराज अस्त्र पेय ना, हे जे अमृत आहे ना, यानं महाराज अस्त्र पुनर् पुनरावर्ती असणं त्या ठिकाणी त्या ठिकाणी नाहीये. मरायचं आणि पुन्हा जन्मायचं पुन्हा मरायचं हे राटगाडग बंद करून टाकणारा असा अमृत महाराज अस्त्र कथा अमृत अस्त्र त्या श्रीकृष्णाची असणारी कथा आहे आणि ती असणार तुम्ही प्रेमानं महाराज अस्त्र आनंदानं असणं सेवन करा. आमच्या श्रीधर स्वामीचं अस्त्र म्हणणं येऊ लागलं.
ब्रह्मानंद कृपेच्या बळे हे ग्रंथ जहाज चाले भक्ताचे शीलवरी लाविले दावायता भडकतसे.
काय म्हणून आले महाराज अस्त्र त्या ठिकाणी ही असणारी कथा महाराज असणार कशी आहे, गोड असणार महाराज असणार सुंदर असणारी त्या ठिकाणी कथा आहे. डबल असणार एकदा वाचा म्हणून लागले
ब्रह्मानंद कृपेच्या बळे.
महाराज असणार त्या ठिकाणी सांगतात ही कथा वाली कशाची असणार, बळावरती असणारी वाली कृपा असणारी कुणाची, तर त्या ब्रह्मानंदाची असणारी त्या ठिकाणी कृपा असणार आहे ना, म्हणून ही कथा असणार त्या ठिकाणी चालायली म्हणतात. हम्म दुसरा हम्म
दुसरा घ्यायचा. हे ग्रंथ जहाज चाले.
महाराज असणार हे ग्रंथ म्हणजे एक जहाज असणार आहे आणि आपण त्या त्या जहाजावरती महाराज असणार बसलेलो, आरूढ असणार त्या ठिकाणी झालेलो ना, मग या जहाजावरती बसून असणार त्या भगवंताच्या कृपेने या जहाजावर बसलो आणि या जहाजावर बसून असणार त्या ठिकाणी परमपद महाराज असणार प्राप्त होतं ना, मग ते पद असणार तुम्हाला त्या ठिकाणी मिळेल. आणि महाराज असणार एकदा ते पद मिळालं की पुन्हा महाराज असणार त्या ठिकाणी वापस याची गरज नाहीये. अशी गोड महाराज असणार अशी कथा असणार त्या ठिकाणी अमृत महाराज असणार त्या ठिकाणी कथा आहे. अमृता अमृताहुनी महाराज असणार त्या ठिकाणी गोड असणार त्या ठिकाणी कृष्णाची कथा आहे. तुम्ही असणार त्या ठिकाणी श्रवण करा. आमच्या श्रीधर स्वामीचं म्हणणं येऊ लागलं.
ब्रह्मानंद रूप साचार तुम्ही संत श्रोते निर्धार वारंवार श्रीधर चरण वंदी प्रीतीने.
हो महाराज वारंवार असणार तुम्हाला मी त्या ठिकाणी असणार सांगायलो ना की ही महाराज असणार सुरस असणार कथा आहे. तुम्ही असणार त्या ठिकाणी श्रोत्यांना असणार मन भरून महाराज असणार त्या ठिकाणी ऐका. तुमच्या असणारे चरण धरून वारंवार तुम्हाला असणार त्या ठिकाणी विनंती असणार श्रीधर स्वामी असणार त्या ठिकाणी करतात म्हणू लागले.
या अध्यायाचे अनुसंधान वसुदेवाचे झाले लग्न. कंस येऊन आपण बाळे मारिले सहाही.
हो.